ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगातून बेडकिहाळ येथे विविध विकास कामांचा शुभारंभ, सर्वांचे सहकार्य महत्त्वाचे. निपाणी तालुक्यात बेडकिहाळ गाव एकोणतीस ग्रामपंचायत सदस्य संख्या असलेले एक मोठे गाव म्हणून ओळखण्यात येत असून ग्रामपंचायतीच्या नऊ प्रभागातून गेल्या बऱ्याच दिवसांपासून मूलभूत विकास कामे प्रलंबित होती. तेव्हा ग्रामपंचायतीच्या वतीने ज्या त्या प्रभागातील गरजेची विकास कामे त्वरितपणे करावीत म्हणून ग्रामस्थातून मागणी होत होती. तेव्हा ग्रामविकासासाठी अखेर सर्व ग्रामपंचायत सदस्य एकत्रित येऊन ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोगातून एक कोटी पंचवीस लाखाचा निधी तरतूद करून नुकतेच ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वर मंदिर परिसरातील चौगले गल्ली येथे कामाचा शुभारंभ ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले यांच्यासह इतर पंचायत सदस्य व कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत कामाचा शुभारंभ करण्यात आला. सुप्रिया पाटील, पौर्णिमा चिंचणे, मेघा मोहिते, जयश्री जाधव, स्वाती कांबळे, पौर्णिमा चौगले यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तर ग्रामपंचायत सदस्य दत्तकुमार पाटील, शिवानंद बिजले, तात्यासाहेब केस्ते, शंकर पाटील, संजय पाटील, अब्दुल वहाब जुनेदी पाटील, सचिन पाटील, अशोक अर्गे यांच्या हस्ते श्रीफळ देऊन कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य जीवन यादव मनोगत व्यक्त करताना म्हणाले, ग्रामपंचायतीच्या सर्व प्रभागातून आवश्यक ती कामे उपलब्ध निधीतून करण्यात येत असून प्रत्येक प्रभागातील गरजेची विकास कामांना प्राधान्य देऊन कामे लवकरात लवकर करून घेण्यात येतील. अध्यक्ष शिवानंद बिजले म्हणाले, दिवंगत नेते गोपाळदादा पाटील यांनी आपल्या गावासाठी पाहिलेली विकासाची स्वप्ने आम्ही सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य एकत्रित येऊन करून घेण्यासाठी कटिबद्ध असून निपाणी तालुक्यात बेडकिहाळ हे आदर्श गाव पुरस्कार मिळवण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. यासाठी ग्रामस्थांचे सहकार्य महत्त्वाचे ठरणार आहे. याप्रसंगी प्रमोद पाटील, तात्यासाहेब केस्ते मनोगत व्यक्त केले. तर अध्यक्ष शिवानंद बिजले म्हणाले, ग्रामपंचायत समितीच्या उपलब्ध निधीतून गावातील ज्या त्या प्रभागातील पाणी योजना व्यवस्थित करणे, गटार पाणी निचरा सुधारणे, आवश्यक त्या ठिकाणी रस्ता करणे, सीसी रस्ता करणे, विद्युत समस्या दूर करणे, त्याचबरोबर स्वच्छता आदी कार्य करण्यात येत आहेत. याचबरोबर या निधीतून मोटर पंप दुरुस्त करणे, जलकुंभ रिपेरी व स्वच्छता, नवीन मोटर खरेदी, पाणी पाईपलाईनसाठी आवश्यक त्या ठिकाणी वॉल्स बसविणे, सीसी कॅमेरा बसविणे आदी कामेही करून घेण्यात येत आहेत. तरी ग्रामपंचायत सर्व सदस्यांचे सहकार्यातून ही कामे करून घेण्यात येत आहेत. यासाठी सर्वांचे सहकार्य महत्त्वाचे ठरणार आहे. विशेष करून ज्या त्या प्रभागातील सदस्यांच्या हस्ते त्या त्या प्रभागातील कामासाठी कुदळ मारून व श्रीफळ देऊन कामाला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी ग्रामपंचायतीचे सेक्रेटरी प्रकाश सनदी, सदस्य प्रशांत पाटील, संजय पाटील, अब्दुल वाहद पटेल, सचिन पाटील, सुरेश सुतार, गंगाधर सूर्यवंशी, मनोज जाधव यांच्यासह कार्यकर्ते राजगौडा बेनाडे, रावसाहेब हिरकुडे, नानासाहेब पाटील, महावीर पाटील, चांद मुल्ला, पिंटू आर्गे, अशोक आर्गे, संजय मगदूम, बाबूराव चौगले, धनंजय मोहिते, चंदू ढोणे, दिलीप पवार यांच्यासह इतर कार्यकर्ते व युवक उपस्थित होते.